तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवारचा दिवस आणि या दिवशी आलेला आहे मराठी नवीन वर्षातील सर्वात मोठा सण, तर तो म्हणजे गुढीपाडवा. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त मानला जातो. त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो आणि या दिवसापासूनच आपल्या मराठी नवीन वर्षालाही सुरुवात होते. तर या नवीन वर्षाची सुरुवात अगदी प्रसन्नतेने, घरात सकारात्मक ऊर्जा घेऊन, आनंदाचं वातावरण ठेवून आपण हा दिवस साजरा करणार आहोत. तर गुढी उभारण्यापूर्वी घरातील गृहलक्ष्मीने काय काय कामे करायची आहेत, म्हणजेच कोणकोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर तुम्हा सर्वांना सर्वात प्रथम मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तर घरातील गृहलक्ष्मीने गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर सूर्योदयापूर्वी उठायचं आहे आणि सर्वात प्रथम आपल्या घरासमोरचं अंगण आपण स्वच्छ करायचं आहे. त्यामुळे धुळीमार्फत आलेली जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाते. त्यानंतर अंगणामध्ये सडा टाकण्यापूर्वी आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर त्यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे तुमच्या उंबरठ्याबाहेर बसलेले जे तुमचे पित्र असतात तर ते पाणी पिऊन तृप्त होतात असं म्हटलं जातं. तर त्यामुळे तुम्ही तुमच्या उंबरठ्यावरती सुद्धा थोडंसं पाणी हे शिंपडायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही तुमच्या अंगणामध्ये सगळीकडे पाणी टाकू शकता. वास्तू ही उत्तम असावी, शांत असावी, प्रसन्न असावी असं आपल्या सर्वांनाच वाटत असतं. तर त्यासाठी या दिवशी आपण असे काही छोटे छोटे उपाय करतोय जेणेकरून आपल्याला हे नवीन वर्ष सुख आणि समाधानाचं व भरभराटीचं जाईल. तर अंगणामध्ये सडा टाकून झाल्यानंतर आपल्याला दारामध्ये छानशी रांगोळी काढायची आहे. आपण आपल्या सणासुदीच्या दिवशी रांगोळीही काढतच असतो, तसेच दररोजसुद्धा छोटीशी का होईना रांगोळी काढली पाहिजे. त्यानंतर या दिवशी आपण आपल्या घराची साफसफाई करून घ्यायची आहे. जे काही घरामध्ये थोडंसं जाळं जळमट असेल तर ते सुद्धा तुम्ही काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्या हळदीयुक्त पाण्याने आपण आपल्या घराचा मुख्य दरवाजा साफ करायचा आहे. कारण आपल्या घराचा मुख्य भाग म्हणजे आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी स्वच्छ असावा. त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा मागून पुढून साफ करून घ्यायचा आहे. जर मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ असेल तर माता लक्ष्मीसुद्धा आकर्षित होते असे देखील मानलं जातं. त्यानंतर याच हळदीयुक्त पाण्याने आपण आपल्या घराची फरशी देखील साफ करायची आहे. फरशी पुसताना पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकली तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जायला मदत होते. त्यामुळे तुम्ही कधीही फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ आणि हळद ही नक्कीच टाकायची आहे. तर असं केल्यामुळे असे छोटे छोटे उपाय करून आपण आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती घालून आपल्या घरामध्ये आपल्या घरातील माणसांमध्ये प्रेम निर्माण करू शकतो.
असं केल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, त्यामुळे घरामध्ये सारखे वादविवाद होत नाहीत. त्यामुळे असे छोटे छोटे उपाय करणं खूप फायदेशीर ठरतं. त्यामुळे तुम्ही या गुढीपाडव्याच्या दिवशी नक्कीच हा उपायसुद्धा करायचा आहे. तर हळद आणि मीठ टाकून फरशी पुसल्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही छोटे छोटे किडे मकोडे असतील किंवा लहान मुलं आपल्या घरात असतात तर त्यावेळेस ते खाऊ खाऊन तसाच फेकतात, त्यामुळे घरामध्ये कानाकोपऱ्यांमध्ये मुंग्या येतात किंवा छोटेसे किडे वगैरे येतात. तर हळद आणि मीठ टाकल्यामुळे ते किडे वगैरे निघून जाण्यासही मदत होते. त्यामुळे हळद आणि मीठ टाकून तुम्ही आठवड्यातून एकदा तरी अशा पाण्याने फरशी पुसत जा. तर अशा प्रकारे तुम्ही अंघोळीपूर्वी नित्यकामे करू शकता. त्यानंतर या दिवशी पहाटे उठून अभ्यंग स्नान केलं जातं. म्हणजे घरातील सर्व लहान मोठ्या माणसांनी गुढी उभारण्यापूर्वी अंगाला उटणे लावून स्नान करावे. त्यानंतर अंघोळ झाल्याबरोबर तुम्ही सूर्यदेवाचं दर्शन घेतलं पाहिजे, सूर्यदेवांना अर्घ दिलं पाहिजे. तसे तर दररोज सूर्योदयापूर्वी उठून सूर्यदर्शन घेतले पाहिजे, सूर्याला अर्घ दिलं पाहिजे. त्यामुळे आपले आरोग्यही चांगले राहण्यास मदत होते. जरी आपल्याला रोज नाही जमलं तर कमीत कमी नवीन वर्षाची सुरुवात तर अशा पद्धतीने आपण नक्कीच करू शकतो. त्यानंतर सूर्यदेवांना प्रार्थना करावी की हे सूर्यदेवता, तुझ्यासारखे तेज आम्हाला दे आणि आमच्यावर तुझी कृपादृष्टी कायम असू दे, अशी प्रार्थना सूर्यदेवांना करावी. जो व्यक्ती रोज सूर्याची उपासना करतो त्याला आरोग्य, ऐश्वर्य आणि तेजाची प्राप्ती होते असे मानले जाते. तर या गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी तुम्ही सूर्यदर्शन घेऊन नक्कीच या दिवसाची सुरुवात करू शकता. त्यानंतर आपल्याला या दिवशी नित्यदेवांची पूजा करायची आहे. तर या शुभ दिवशी आपल्याला आपले देव आहेत ते अगदी साफ स्वच्छ करून मग देवपूजा करायची आहे. तर या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जर तुम्हाला घरामध्ये एखादी देवाची वस्तू किंवा देवाची मूर्ती खरेदी करायची असेल तर तुम्ही या शुभ मुहूर्तावर नक्कीच खरेदी करू शकता, कारण हा दिवस खूप शुभ मानला जातो. त्यामध्ये तुम्ही श्रीयंत्र किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा गणपतीचा चांदीचा शिक्का किंवा गणपतीची चांदीची मूर्ती असं काहीही तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता आणि याच दिवशी तुम्ही त्याची स्थापनासुद्धा तुमच्या देवघरामध्ये करू शकता. त्याचबरोबर देवपूजा झाल्यावरती आपण आपल्या घरामध्ये धूप दीप लावायचा आहे. यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न होतं. घंटानाद करायचा आहे. घंटानाद केल्यामुळे घरामधील जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाते. त्यामुळे तुमची देवपूजा झाल्यावर दररोजसुद्धा घंटानाद नक्की करत जा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. तर नवीन वर्षाची सुरुवात ही आपण तर अशा पद्धतीने नक्कीच करू शकता. तर या शुभ दिवशी आपल्याला घरात आनंदाचे वातावरण ठेवायचे आहे. घरामध्ये भांडणे, क्लेश, वादविवाद या दिवशी आपल्याला टाळायचे आहेत. त्यामुळे येणारे पुढचे दिवस म्हणजे हे नवीन वर्ष तुम्ही आनंदाने, सुखासमाधाने घालवू शकाल. तसेच या शुभ दिवशी तुम्हाला कोणत्याही वस्तू खरेदी करायच्या असतील किंवा कोणत्याही कार्याची सुरुवात करायची असेल तर हा दिवस उत्तम दिवस आहे. या दिवशी मुहूर्त पाहण्याची गरज नाही. त्यामुळे या दिवसापासून तुमच्या कार्याला तुम्ही नक्कीच सुरुवात करू शकता किंवा नवीन व्यवसाय सुरू करू शकता. तर असे काही छोटे छोटे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये बरकत निर्माण होते.
जर या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने हे उपाय केले तर घरातील नकारात्मकता नकारात्मक ऊर्जा निघून जाते व सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये होतो. त्यामुळे घरातील वातावरण अतिशय पवित्र होतं. कारण गुढीपाडवा म्हणजे जे काही रुसवे फुगवे राग द्वेष हे सर्व मागे टाकून गुढीपाडव्यापासून आपण नव्या वर्षाची सुरुवात आनंदाने उत्साहाने नव्या जोमाने करायची आहे. देवपूजा केल्यानंतर तुळशीची सुद्धा यथासांग अशी पूजा करून घ्यायची आहे. सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला मानसिक ताण खूप असतो, जो इतर कशानेही घालवता येत नाही. त्यासाठी घरातील गृहलक्ष्मीने असे काही छोटे छोटे उपाय केले तर मनाला जो काही मिळणारा आनंद, प्रसन्नता, समाधान हे सर्व तुम्हाला या सर्व गोष्टीमुळे मिळेल. मी म्हणणार नाही की या सर्व उपायाने तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळतील, पण आपल्या घरामध्ये जी काही सकारात्मकता येते, जी काही पॉझिटिव्हिटी येते तीच या आपल्या घरामध्ये लाख मोलाची असते. तर या सगळ्या चांगल्या गोष्टीमुळे आपलं आयुष्य अगदी सुखकर होऊन जातं. आपण आपला मुख्य दरवाजा तर स्वच्छ केलेला आहे. आपली आंघोळ झाल्यावरती मुख्य दरवाजावरती ओल्या गंधाने स्वस्तिक काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं. सर्व देवी देवतांचा वास या स्वस्तिकमध्ये असतो, त्यामुळे स्वस्तिक या दिवशी दरवाजावरती नक्की काढायचं आहे. स्वस्तिक हे नेहमी अनामिकेने काढायचे असते. हे शुभचिन्ह जर तुम्ही या दिवशी दरवाजावरती काढलं तर जी काही आजूबाजूने येणारी नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते. त्यामुळे आपल्याला मुख्य दरवाजावरती स्वस्तिक हे काढायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घराचा उंबरठा. प्रत्येक घराला उंबरठा असलाच पाहिजे आणि तो शक्यतो लाकडाचा असावा. या शुभ दिवशी तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचे लेपन हे करायचेच आहे. उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करणं खूप शुभ मानलं जातं. तुम्ही आठवड्यातून एकदा गुरुवार, शुक्रवार अशा चांगल्या दिवशी किंवा पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, कोणतेही लक्ष्मीपूजन असेल किंवा अजून पाडवा असेल तर या शुभ दिवशी तुम्ही उंबरठ्यावरती हळदीचे लेपन हे जरूर करावं. असं केल्याने बाहेरून येणारी जी काही नकारात्मकता आहे तर ती बाहेरच राहते, घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे तुम्ही या शुभ दिवशी अशा ज्या काही जे काही शुभ दिवस असतात तर त्या दिवशी नक्कीच हळदी हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावरती करायचं आहे. हळदीचं लेपन केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील नकारात्मकता तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे नकारात्मक विचार यापासून आपल्या घराचं संरक्षण होतं, म्हणून हळदीचं लेपन करावं. त्याचबरोबर या दिवशी उंबरठ्यावरती स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलेसुद्धा जरूर काढावी आणि मग त्यानंतर उंबरठ्याची पूजा करावी. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती झेंडूच्या फुलांचं आणि आंब्यांच्या पानांचा समावेश असलेलं तोरण नक्की लावायचं आहे. असं तोरण लावल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते असे मानले जाते. त्यामुळे या शुभ दिवशी तुम्ही सुद्धा तुमच्या दाराला असं तोरण नक्की लावा आणि मग अशा प्रकारे सकाळची नित्यकामे झाल्यावरती तुम्ही तुमच्या दारामध्ये गुढीही उभा करू शकता. मात्र गुढी उभा करण्यापूर्वी मी तुम्हाला जी काही कामं सांगितली, जे काही उपाय सांगितले, जेवढं जमेल तेवढं तुम्ही या दिवशी नक्कीच करा, कारण याचा आपल्याला फायदाच होणार आहे.
हे उपाय खरं तर आपण आपल्या घरासाठी, सुखी संसारासाठी, मुलाबाळांसाठी करत असतो. तर या उपायाने आपल्याला आनंदच मिळतो, खूप छान प्रसन्न वाटतं. तर करून बघा, हे साधे साधे उपाय आहेत आणि चांगला संकल्प करून येत्या नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही नक्कीच करू शकता. म्हणजेच पुढचं वर्ष तुमचं आनंदाचं, सुख समाधानाचं, भरभराटीचं जाईल. तर आशा करते की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.